नमस्कार, मी वृषाली, Vrushali's Homemade Happiness मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत अतिशय पौष्टिक, खमंग, रुचकर असा मूगडाळ पालक पराठा. त्यासाठी इथे मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी शिजलेली मूगडाळ, आठ ते नऊ पालकाची हिरवीगार पानं, मूठभर कोथिंबीर, तीळ, ओवा, हिंग, हळद, चाट मसाला, दोन्ही प्रकारची तिखटं, अगदी सुपारी एवढा थोडासा किसलेला गूळ चवीसाठी, मीठ चवीनुसार, तूप मोहन घालण्यासाठी. पालक इथे असा बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला, कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायची आहे. सगळ्यात पहिले एका परातीत आता गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक थेंबही पाणी इथे मी वापरणार नाही आहे, अजिबात पाण्याचा वापर आपल्याला ही कणिक भिजवताना करायचं नाही आहे. मूगडाळ जी आहे शिजलेली त्यामध्ये ही कणिक अतिशय छान मऊसूत अशी भिजते, त्यामुळे इथे पाणी अजिबात घालू नका. जर पाणी घातलं ह्याच्यामध्ये तर कणिक सैल होऊ शकते. दोन चमचे इथे मी तुपाचं मोहन घालतीये. तुम्ही बटर घातलं तरीही चालेल, तेल घातलं तरीही चालेल. बटर घातल्यावर तर अतिशय छान चव येते पराठ्यांना. चवीप्रमाणे मीठ, तीळ, ओवा, हिंग, हळद, चाट मसाला, दोन्ही प्रकारची तिखटं, गूळ सगळं घालून घ्यायचं आहे. आता शिजलेली मूगडाळ एकदम घालायची नाही आहे, थोडं थोडं आपण गव्हाचं पीठ आणि मुगाची डाळ असं ॲड करत करत कणिक भिजवायची आहे. त्यामुळे पाण्याचं म्हणजे किती सैलसर होती आहे किंवा किती घट्ट हे आपल्याला समजेल. पाण्याचा वापर इथे आपण करणार नाही आहे, त्यामुळे थोडी थोडी मूगडाळ, पालक, कोथिंबीर आणि गव्हाचं पीठ असं ॲड करत करत ही कणिक भिजवून घ्यायची आहे. ज्यांना पालक आवडत नाही किंवा अजून कुठल्या भाज्या आवडत नाही, पालेभाज्या, त्या जर आपण असा Paratha करून खाऊ घातल्या तर एकऐवजी दोन पराठे नक्कीच खाल्ले जातात. <laughs> माझा स्वतःचा अनुभव आहे. बऱ्याच घरांमध्ये पालक आवडत नाही किंवा आवडीने खाल्ला जात नाही, तेव्हा पराठे हे बेस्ट ऑप्शन आहे. मुलांना टिफिनसाठी सुद्धा बेस्ट आहे. ह्यासोबत चटणी, सॉस, ठेचा आणि अगदी काहीही नसेल तरी हा Paratha छानच लागतो. आता पावसाळ्याच्या दिवसात तर गरमागरम वाफाळता चहा आणि पराठे म्हणजे तर सुखच. नक्की अशा पद्धतीने हे पौष्टिक पराठे तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली की नाही मला अजिबात सांगायला विसरू नका. असं सगळं थोडं थोडं ॲड करत करत आता आपण ही कणिक भिजवून घ्यायची आहे. मऊसूत अशी कणिक भिजवायची आहे. बघू शकता तुम्ही इथे मी असं थोडं थोडं शिजलेली मूगडाळ कणिक असं वाढवत वाढवत भिजवते आहे. खूप जास्ती घट्ट आपल्याला भिजवायची नाही किंवा खूप सैलसर पण आपल्याला कणिक भिजवायची नाही आहे. सगळी डाळ मी इथे घेतली आहे.
खूप छान असा मस्त Paratha तयार होतो. तुपाचं मोहन घातल्यामुळे खुसखुशीतपणा येतो त्याला. बघू शकता आता थोडंसं तूप लावून अशी व्यवस्थित मळून दहा ते बारा मिनिट फक्त आपल्याला ही कणिक ठेवायची आहे. तोपर्यंत ह्यासोबत आपण एखादा रायता वगैरे आवडत असेल तर करायचा खायला, मी करते नेहमी. ह्यासाठी आज मी एक इंटरेस्टिंग रायता केला आहे, त्याचीही रेसिपी मी लवकरच तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करीन. एवढं पीठ माझं उरलं आहे गव्हाचं. पाणी तर आपण अजिबात इथे वापरलेलं नाही आहे, तुम्ही बघितलंच आहे. कणिक छान भिजली आहे, बघू शकता. अशी सैलसर असेल तरी काही हरकत नाही, छानच होतात हे पराठे. पुरीच्या लाटीपेक्षा थोडीशी मोठी लाटी घेऊन हे पराठे लाटायचे. एका वेळी तीन ते चार पराठे लाटून आपण ठेवून भाजू शकतो, म्हणजे आपलं काम सोपं होतं. पराठेही छान पटपट भाजले जातात. बघू शकता असं खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, असा मध्यम आपल्याला Paratha लाटून घ्यायचा आहे. मेथीची बारीक चिरलेली पानं, कसुरी मेथी, राजगिरा, लाल राजगिरा, माठ अशा कुठल्याही पालेभाज्या आपण ह्यामध्ये घालून हा Paratha बनवू शकतो. अतिशय हेल्दी Paratha तयार होतो. मी नेहमी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पराठे करत असते. जेव्हा जेव्हा करीन तेव्हा तेव्हा तुमच्या सगळ्यांसोबत रेसिपी शेअर करीनच. असे सगळे तीन ते चार पराठे इथे मी लाटून घेतलेत. म्हणजे जेव्हा घाईची वेळ असते तेव्हा असे तीन चार पराठे लाटून एकसोबत आपण भाजू शकतो. जर छोटे छोटे असेल तर एका वेळी दोन पराठे आपण तव्यावर भाजू शकतो. आता इथे मी एका वेळी एकच भाजणार आहे. मोहरीच्या तेलात आज मी पराठे भाजणार आहे. पावसाळ्याच्या दिवसात थोडंसं मोहरीचं तेल वापरलं तर चालतं, छानच चव येते. बऱ्याच जणांना मोहरीचा वास म्हणजे मोहरीच्या तेलाचा वास आवडत नाही, पण ते अतिशय पौष्टिक आहे. त्यामुळे थोडंसं असं पराठ्यांना वापरलं तर काही हरकत नाही. खूप छान अरोमा येतोय ओव्याचा. Paratha भाजतीये तर तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला लक्षात येईलच. नक्की अशा पद्धतीने हा शिजलेल्या मुगडाळीचा पालेभाज्या घातलेला Paratha करून बघा, अतिशय हेल्दी आहे. तुपाचं मोहन घातलं किंवा कुठलंही मोहन घातलं की छान खुसखुशीतही होतो. ह्यासोबत अगदी काही असेल नसेल तरीही हा चविष्टच लागतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही करून खाऊन बघा. असे सगळे पराठे मी छान खमंग असे भाजून घेतलेत. मोहरीच्या तेलाचाही असा वेगळा एक अरोमा येतोय मला. मी खूप जास्ती वापरत नाही, पण पराठ्यांना मी थोडंसं तरी मोहरीचं तेल वापरते. आवडतं मला पराठ्यांना वापरलेलं, छान लागतं चव. किती छान झालेत आपले पराठे, असे हिरवे पिवळे सुंदर दिसतात.
असे न आवडणाऱ्या भाज्या घालून पराठे केले की सगळेच आवडीने खातात घरातले, लहान मोठे, आपण स्वतःही. त्यामुळे असे पराठे करायला मजा येते, खायलाही मजा येते सगळ्यांसोबत. तुम्ही नक्की करून खा. बघू शकता किती छान खुसखुशीत खमंग असा आपला Paratha तयार झाला आहे. खूप छान अरोमा येतोय. नक्की ह्या पद्धतीने पराठे करून बघा. हे तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर, रायताबरोबर कशाही सोबत सर्व केले तरी छानच लागतात. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.